मेळघाटातील चिखलदरा तालुक्यातील जारीदा येथील शासकीय आश्रमशाळेत काही दिवसापूर्वी अधीक्षक व काही लोकांसोबत वादविवाद झाले होते. त्यांनी आमच्या शाळेची बदनामी केली की जेवण व्यवस्थित मिळत नाही, पाण्याची सुविधा उपलब्ध नाही, अशी काही यूट्यूब चॅनलवर व काही साप्ताहिक पेपरमध्ये अशी बातमी प्रकाशित केली होती. याबाबत विदर्भ न्यूज तीनशे पासष्टच्या चमूने सविस्तर आश्रमशाळेतील जेवणाची पाहणी केली. यात जेवण चांगल्या प्रकारे मिळत होते. पत्रकार मारुती पाटणकर, अबोदनगो चव्हाण हे सत्यता जाणण्यासाठी सकाळी शासकीय आश्रमशाळा जारीदा येथे गेले असता विद्यार्थी म्हणाले की आम्हाला जेवण चांगल्या दर्जाचे मिळत आहे व तसेच पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. यानंतर स्वयंपाक बनविणाऱ्या मावशींना विचारणा केली असता त्यांनी सुद्धा आम्ही चांगल्या प्रकारचे जेवण बनवितो असे सांगितले.
कृष्ण अलोकार आहे. मी स स स्वयंपाकी आहे आणि इथं दोन्ही वेळा चांगलं जेवण भेटून राहिलं. कोणी बातची असं तकलीफ नाही आहे. आता आम्ही स्वयं इथंच राहतो आणि जेवणाची चांगली चांगली व्यवस्था बी आहे, पाण्याची बी चांगली व्यवस्था आहे. बरेचसे लोक आमची बदनामी करायला इथं आलेले आहेत आणि कोणी येतं, कोणी इथं फोटो काढतात, कोणी काही करतात. इथे काही अशी कोणी बातची कोणी गोष्टीची दिक्कत नाही आहे, काही नाही आहे. चांगलं, सगळं चांगलं आहे.
काही लोक आमच्या शाळेची बदनामी करीत आहे असे विद्यार्थी व अधिकारी कर्मचारी म्हणत आहे.
राहुल रामचंद्र टाणे, मी या ठिकाणी अधीक्षक या पदावर कार्यरत आहे. काही दिवसापूर्वी साप्ताहिकमध्ये अशा बातम्या येत आहे की बा विद्यार्थ्यांना जेवण नेहमीनुसार भेटत नाही, हे साफ खोटं आहे. कारण काही लोक शाळेची बदनामी करण्याकरिता आणि नाहक बदनामी करून बा आमच्या डिपार्टमेंटची बदनामी करण्याकरिता हा प्रयत्न चाललेला आहे. विद्यार्थ्यांना जे शासकीय नियमानुसार जे जेवण आहे, शासकीय डाएट आहे, ते ते दोन वेळेस देण्यात येते नियमानुसार आणि पाण्याची व्यवस्था पण सुद्धा चांगली आहे. आणि या साप्ताहिकमध्ये ज्या या सर्व येणाऱ्या बातम्या ह्या साफ खोट्या आहेत.
मैं सुधीर बाजीराव चौटा, मैं जायदा स्कूल के का छात्र हूँ और हमारे जायदा स्कूल पे दोनों टाइम का जो भोजन है वो अच्छी तरह का मिलता है। भात, वरण, पोड़ी यहाँ भी अच्छी तरह का मिलता है। पानी का भी उपलब्धता बहुत अच्छी तरह का है।
चिखलदरा तालुक्यातील गटशिक्षणाधिकारी संदीप बोडखे यांनी पण शाळेत जाऊन जेवणाची तपासणी केली असता शाळेत जेवण चांगल्या प्रकारे मिळत असल्याचे समजले. मारुती पाटणकरसह अबोध चव्हाण, विदर्भ न्यूज, चिखलदरा.